भारतीय सैन्यामध्ये हॉर्नेट नावाचं एक ड्रोन आता इंडक्ट केलं जातं आहे. ही एक महत्त्वाची घटना म्हणता येईल. याचं कारण असं आहे की जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी घुसखोरी करायचा प्रयत्न करतात आणि ही घुसखोरी रात्रीच्या वेळेला होते आणि या भागात डोंगर आहेत, नाले आहेत, घनदाट जंगलं आहे, रात्रीच्या वेळेला दिसत नाही. तर अशा वेळेला आपले सैनिक जे LOCवरती पहारा करतात ते त्यांच्याकडे असलेल्या नाईट विजन डिव्हाइस किंवा रडार्स किंवा अशा उपकरणाच्या मदतीने लक्ष ठेवून दहशतवाद्यांना शोधण्याचा प्रयत्न करतात आणि ते दिसले की त्यांना गोळीबार करून त्यांना मारतात. परंतु असे जी उपकरणं असतात ती एका जागी स्थित असतात, तर त्यामुळे त्यांना रात्रीच्या वेळेला नीट दिसत नाही. तर ड्रोनसारखं जर आपल्याकडे एखादं शस्त्र आलं की जे आकाशात उडतं आणि त्याच्यावरती कॅमेरा लागला असतो आणि हा कॅमेरा इन्फ्रारेड म्हणजे रात्रीच्या वेळेला बघता येईल अशा प्रकारचा असतो, तर अशामुळे जे दहशतवादी रात्रीच्या वेळेला नाल्यातून, जंगलातून, डोंगराच्या कपारीतून भारताच्या LOCमध्ये आत यायचा प्रयत्न करतात ते दिसतील आणि त्यामुळे त्यांच्यावरती फायरिंग करून त्यांना मारणं हे सोपं होईल. तर त्याच्यामुळे हॉर्नेट नावाचं जे ड्रोन आहे हे मिनी ड्रोन आहे, अर्धा तास आकाशात उडू शकतं, जवळजवळ एक 50-60 किलोमीटर त्याची रेंज आहे आणि एन्ड्युरन्स पण त्याचं चांगलं आहे. तर ते भारतीय सैन्याला LOCवरून जी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांची जी घुसखोरी होती ती थांबवण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत करेल. दहशतवादी नेमके कुठे येतात ते दाखवेल आणि त्यामुळे त्यांच्यावरती फायर करून त्यांना मारणं हे सोपं राहील. तर त्याच्यामुळे हे हॉर्नेट ड्रोन आपल्या सैन्यामध्ये येणं एक अतिशय चांगली बातमी आहे, ज्यामुळे दहशतवाद्यांची घुसखोरी कमी करण्यामध्ये आपल्याला नक्कीच मदत मिळेल.